तर वळूया पुढच्या ब्रेकिंग बातमीकडे. भाजप शिवसेना आज कोल्हापुरातून लोकसभेच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेऊन शिवसेना भाजपच्या प्रचाराच्या तोफा आजपासून धडाडणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही दिग्गज नेते या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. कोल्हापुरातून अंबाबाईचं दर्शन घेऊन युतीच्या प्रचाराला अखेर सुरुवात होणार आहे. मित्र पक्ष देखील या प्रचारात सहभागी असणार आहेत. शिवसेना भाजप युती कोल्हापुरातून प्रचाराचा नारळ फोडणार आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांच्यासह. हेमंत, काय सांगाल, सध्या कोल्हापुरात युतीच्या तोफा ज्या आहेत त्या आता धडधडणार आहेत. नारळ जो आहे तो प्रचाराचा कोल्हापुरातून फोडला जाणार आहे. काय अपडेट द्याल, कसा सगळा प्रोग्राम असणार आहे?
महायुती घडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने शिवसेना भाजपा आरपीआयची ही महायुती आहे आणि हा महायुतीचा आज प्रचाराचा शुभारंभ आणि हा प्रचाराचा नारळ आज याच तपोवनच्या मैदानामध्ये फोडला जाणार आहे. उद्धव ठाकरे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना भाजपा आणि मित्र पक्षांचे प्रमुख नेते म्हणजे रामदास आठवले केंद्रीय मंत्री हेही उपस्थित असणार आहेत आणि त्यामुळे मोठा शक्ती प्रदर्शन होणार आहे. अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर ह्या इथे सभा सुरू होईल आणि सभेमधलं राजकारण कशा पद्धतीचं तापलेलं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आता ज्या पद्धतीने छप्पन पक्षांना घेऊन आघाडी झालेली आहे आणि त्यामुळे ती ताकद आघाडी पण लावण्याचा प्रयत्न करते आणि महायुती त्या पद्धतीने आज कुठेतरी या संपूर्ण ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रचारामध्ये पुढे आहे हे दाखवण्याचा आज युतीच्या नेत्यांचा प्रयत्न दिसतोय, मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न दिसतोय, उद्धव ठाकरेंचा प्रयत्न दिसतोय. इथलं प्रमुख राजकारण म्हणजे काही आहे, या तपोवनच्या मैदानामध्ये जी महाविराट सभा होणार आहे त्याचा दावा काल चंद्रकांत दादांनी केला होता. इथले पालकमंत्री आहेत, इथले नेते आहेत, ही पाच लाखाची रेकॉर्ड ब्रेक सभा होईल. आमचे प्रतिनिधी आहेत जे पाच लाखाची सभा होणार आहे असा दावा केलेला आहे. नेमका कशा पद्धतीचं राजकारण आहे आणि कशा पद्धतीचं आव्हान आहे?
कोल्हापूर शहरातील हे सगळ्यात मोठं आहे ते मैदान आहे, कारण याच्यापेक्षा मोठं मैदान कोल्हापूर शहरामध्ये नाही. आणि ही सभा आहे ती प्रामुख्याने सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर या तीन जिल्ह्यांसाठी ही सभा आहे. आणि ही सभा म्हणजे first impression is last impression असे घेऊन या ठिकाणी युती आहे ती या प्रचाराचा शुभारंभ करत आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा जर राजकीय जर आपण बघितलं तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे तीन आमदार आहेत, भाजपचा एक आहे आणि राष्ट्रवादीचे दोन, असे एकूण सहा आमदार आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादीचे दोन आहेत. जर एकूण बघितलं तर या ठिकाणी शिवसेनेची ताकद या लोकसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणूनच शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांना टक्कर आहे ती राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक यांची. या ठिकाणी आता दोन्ही म्हणजे सेना आणि भाजप या दोन्ही पक्षांनी एकत्रित येऊन या निवडणुकीला सामोरे जायचा निर्णय घेतलेला आहे. कारण आपण बघितलं की चंद्रकांत दादांच्या खिशावरती देखील त्यांनी शिवसेनेचं धनुष्यबाण लावलेलं आहे. म्हणजे लोकांच्या मनावरती चिन्ह बिंबवण्याचा पूर्णपणे प्रयत्न युतीच्या माध्यमातून सुरू झाला आहे. एकूणच जर बघितलं तिन्ही आमदार तिन्ही आमदारांना शिवसेनेच्या सांगितले की कोणत्याही परिस्थितीत तुमच्या विधानसभेची जी निवडणूक आहे त्याचा पुढचा भाग आहे, मात्र लोकसभेच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीनिशी तुम्ही या ठिकाणी उतरलं पाहिजे मैदानात, तुमची ताकद आहे ती दाखवली पाहिजे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून संजय मंडलिक यांना मताधिक्य यायला पाहिजे असं मातोश्री.
पण संजय मंडलिकांना काँग्रेसची साथ मिळते, राष्ट्रवादीच्या संजय मंडलिकांना त्या पद्धतीची साथ मिळते.
हा एक दुसरा मुद्दा झाला, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षामध्ये अजून तरी एकसंधपणा दिसत नाही, कारण दोन्ही पक्षाचे एकमेकांशी कुठलाही डायलॉग नाही, मीटिंग नाहीत, काही नाही. आणि त्याचमुळे आणि आपल्याला माहिती आहे की धनंजय महाडिक आणि सतेज पाटील यांच्यातलं वैर आहे ते संपूर्ण राज्याला माहिती आहे. आणि या निवडणुकीमध्ये
निश्चितच निश्चितच हेमंत, खरं तर शक्ती प्रदर्शन हे जोरदार होणार आहे. अपडेट्स तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.